हाय, शुभ दिवस सर्वांना. आज आता निघाल्यात माझ्या ननंदबाई त्यांच्या घरी. सो आता आम्ही निघालो आहे. प्रत्येकाने नवीन नवीन ड्रेस घातला आहे. सगळ्यांना दिवाळीला न्यू ड्रेस घेतला आहे. सोहम, तन्वी, ताई, दादा. आणि आता आम्ही सध्या चाललो आहे photoshoot ला. म्हणजे तन्वीचा बड्डे आला आहे ना, 1 तारखेला बड्डे. सो त्या बड्डेला त्यांना फोटोज पाहिजे होते. सो त्यांचे photoshoot.
म्हणूनच आम्ही निघालोय. चला तर मग निघूया का आता?
माझ्या अंगावर.
दीदी इकडे बघ. बाय. चला दीदी इकडे बघ.
बाय.
आम्ही चाललोय स्कूटीवरती. फोर व्हीलर मध्ये आई येत आहेत आणि ताई पण येत आहेत. बघा पाठीमागे आहेत ताई आणि दादा. आम्ही गाड्यांवरती चाललोय आणि ते फोर व्हीलर मधून येत आहेत.
निघालो होतो मस्त मज्जा एन्जॉय करत करत. तन्वी खूपच छान ड्राईव्ह करतात, पाहताय तुम्ही, मस्त स्कूटी चालवतात. आता तिथे गेल्यावरती आम्हाला साधारण एक 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती एक फोटो स्टुडिओ होतं, पण अनफॉर्च्युनेटली ते आज बंद होतं. सो आम्हाला तिथे नाही फोटोज काढता आले. सो सकाळी जे फ्रेश फ्रेश फोटोज काढले होते ते तुम्हाला दाखवते. सेजल तिथे भरपूर रडली. ताई आणि त्यांचे मिस्टर सोहम, तन्वी जात होते त्यावेळेस. सो आम्ही घरी आल्यानंतर डिसाईड केलं की आम्हीही जातोय बाभळसरला ताईंच्या घरी, का तर तन्वीचा बड्डे होता सेकंड डेला, नेक्स्ट डेला. सो निघालो आम्ही पण आमची सर्व तयारी करून बाभळसरला. सो चला आता पॅकिंग करता करता संध्याकाळ झाली. पहा किती अंधार पडलाय. साधारण 7 वाजले होते आम्हाला घरातून निघताना. आईन तात्याही जरा सॅड होते, कारण आता सेजल अगस्त्य घरात नसणार आहे. ताईंच्या घरून आम्ही डायरेक्ट तिथूनच पुण्याला जाणार होतो बड्डे झाल्यावरती.
बाबासरला निघालोय माझ्या आतूकडे. माझा आतू यांनी जायोय. हा, आता मी वहिनीची देणार आहे.
हो, तू वहिनीला गिफ्ट देणार आहे. काय गिफ्ट देणार आहे?
मी वहिनीचे पैसे देणार आहे.
ओ कॅडबरी.
यावेळेस धावपळ इतकी होती की गणपतीच्या दर्शनाला जाता नाही आलं. हे बघा, श्री सिद्धिविनायक मंदिर, श्री क्षेत्र सिद्धटेक. आपण नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा नक्की दर्शन घेऊ.
गणपती बाप्पा.
देव बाप्पा.
उद्या तुम्ही पाय म्हणजे आम्ही सायकलवर जाणार आहे. सोनू म्हणलं मी बी येते.
सायकलीपेक्षा पळत गेलं पाहिजे.
ओय ओय मामा मामा
लय जण असते ना, लय जण असते ना तर पळत
नाही ना लय जण. आणि ती कशी पाचवी.
तशी थोडे असे वर लय एका बाजूला. हां,
हो हो, हात लाव, हात लाव, हात लाव,
चिटलं.
आता कुठं पळाले?
जेवण उरकल्यानंतर आम्ही मस्त अशा गप्पा मारत मारत फेऱ्या मारत होतो. हे बाबळसरचं मंदिर आहे, खूप मोठं आहे, मस्त आहे, नवीनच बांधले. हो का, मामा भाच्यांच्या कशा गप्पा चालल्या तुम्ही ऐकल्याच असतील स्टार्टिंगला. खूप मजा आली, कारण संध्याकाळी जेवण उरकल्यावर दरवेळेस आम्ही इथे आल्यावरती असं शतपावली करतोच. सो आलो होतो आम्ही. ही जी आहे ती जिल्हा परिषदेची शाळा आहे. शाळेच्या आवारात बरंच मोठं पटांगण होतं. शाळा जिल्हा परिषदेची असली तरीसुद्धा एकदम टापटीप मस्त. सो आम्ही तिथे बराच वेळ गप्पा मारल्या आणि मग घरी आलो. घरी आलो त्यावेळेस समजलं की उद्याच्या लंचचा प्रोग्राम फिक्स आहे. उद्या लंचमध्ये मस्त असे गरमागरम मासे म्हणजे फिश करी, फिश फ्राय अशा प्रकारचे डिशेस आपल्याला भेटतील. सेजलला बघा किती थंडी वाजते. गावाकडे खूप थंड वातावरण होतं. सो तिने ताईंकडून स्वेटर घातलं आणि मी तिथेच बाहेर थांबले, दादा कशा प्रकारे माशाची जाळी नीट करतात हे पाहण्यासाठी. बघा किती गुंता झालेला आहे, तो गुंतासुद्धा ते सोडवून ठेवतायत. आणि सोहम बघा कशा प्रकारे आपल्याला माहिती सांगतात माशाच्या जाळीची. पाहूया आपण. खूपच अशा मजेशीर शब्दांसोबत सोहमचा आवाज आपण ऐकूया आता.
हे बनतं थर्मास पासून.
हा.
ते झाडं लावलं झाड तरंगत.
हा हा.
हा, तसं तसं, हा, नेट Net net.
झाड वर आल्यावर दोरी खाली जाती, त्यामुळे मासा सापडतो.
अजून हा फुगा कशामुळे लावतो? ते कशाच आहे सांग की नीट.
हे थर्मास बघा.
हे लावल्यामुळे जाळे बुडत नाही, पाण्यावर तरंगते, त्यामुळे मासे सापडते.
हा, तसं बोल.
हा घास.
उषा लोड.
हे आमचे फादर जाळे नीट करीत आहे.
बाळा.
ते प्युअर माशावाले आहेत.
कोळी आहेत.
त्यांच्या गळाला फक्त एकच मासा सापडतो, दुसरा पकडता पकडता घरी येतात राग आला की.
त्यांना राग लगेच येतो हे बी बोला.
ह्या जाळ्याला 10-12 किलो मासे पकडतात.
आली की नाही तुम्हाला ही ऐकून मजा?
काढलं काय ते?
खूपच मजेशीर शब्दांमध्ये कसं वर्णन केलं होतं ना सोहमनी, मला तर खूप मजा आली. बराच वेळ निरीक्षण केल्यानंतर हे समजलं की दादा त्या जाळीमध्ये एखादा काटा, गोंडा किंवा काही शिंपली वगैरे काय अडकलं असेल तर ते चेक करत होते आणि ते जर सापडलं तर इतक्या बारकाईने लक्ष देऊन ती वस्तू काढून टाकून देत होते.
आलाय, थांबा की.
पहा कसे काढतात.
काय काढलं ते पण दाखवा.
जाळं पण पहा किती नाजूक आहे ते.
ए आहे गोंडा. या.
निघालं फायनली, दिलं टाकून त्यांनी. आणि ते थर्मोकॉल कशासाठी बांधतात ते मला माहिती नाही. मी नेक्स्ट टाइम नक्की त्यांना विचारेन. आता ते सध्या नव्हते सांगत कारण ते खूप बिझी होते काढण्यात.
काढू दे की एखादी.
किती बारीक गुंता कसाही असू दे, पण ते एकदम व्यवस्थित, हिंदीमध्ये म्हणतात ना, जैसे ये तो मेरे बाएं हाथ का मैल है, सेम त्या टाईपमध्येच मला वाटत होतं, कारण त्याच कुशलतेने ते तो गुंता सोडवत होते.
उद्याही सोडायचं का?
सोहमसुद्धा त्यांना मदत करत होते. हे बघा, सोहमला काय सापडलंय, शिंपली. अरे वा, नाही, हां, हे काय शिंपल्या सापडल्यात.
शिप येते शिप.
अरे यार, हे मोबाईल वाल्याला आता बोलवा तुम्ही.
2 3 हा
2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10.
थोडं जास्त होत की तोंडात.
बस.
नाटक करते का तसं होतंय म्हणून करत
काय रे, आता नाटक बी करीत असत काय रे?
अजून एक गोट, एक गोट.
नाही नाही नाटक करते अरे.
अजून दोन दोन.
कसा करतो तू, कसा करतो, कसा कसा करतो, करून दाखव.
कसं करतो कर बरं, करून दाखव बरं
हा,
हाताचं करीत नाटक पण तोंडाचं काय अडचण मागे.
अरे ही ती खूप म्हणतो ना, ही खेळाडू नाही ते होत असत जरा अंगात त्याच्या कला आहे, कला.
एवढे
कलाकार आहे जरा. कुठे या काय म्हणलं, काय म्हणलं ते?
तो दात करते.
नाटक नाही करत.
झपट होते.
थांब ना, दिने त्याला एक
एक गोट, एक गोट.
याला किती
लय उठलं काय?
काय आता सगळं
माझा पॅन्टू.
माझा पॅन्ट
एक होतीचं पेंट.
वाटतं पप्पा.
वतलं पप्पानी.
कोण आगावे.
लई
सध्या संपय.
सदलं चप्पल तिनी
तिन्ही. पिनी सध्या
बोबड बोलत ना त्यांनी ती.
पप्पीने म्हणतात.
हा.
पोय.
कोणी संपवलं?
कुणी संपवलं? <laughs>
मी पितोय.
पितोय काय पित?
फ्राय पितोय मी.
होय.
फ्राय टँक पितोय. मला पिऊ दे आता.
I, I.
Fry.
बनेल बी बोललं केलं पेंट.
अगस्त्याची स्प्राईट पितानाची मस्ती आणि सेजलचा हा डान्स. मुलं खूप एन्जॉय करत होते आत्तूच्या घरी. मजा आली त्यांना पण मस्त. पहा कशी डान्स करते. आणि आजचा हा ब्लॉग इथेच आपण सेजलच्या गोड स्माईलसोबत एंड करतोय. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. See you in next vlog. तोपर्यंत बाय बाय.